नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडनं BARTI, T R T I, Mahajyoti, Sarathi, Amrut आणि मौलाना आझाद या संस्थेमार्फत त्या त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यासंदर्भातली ही अनाऊन्समेंट सरकारकडनं करण्यात आली आहे. त्यासाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. तीन जुलै फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. याच्या बाबतीत अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर हा चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवरती सगळी अपडेट तुम्हाला मी देणार आहे. तुमच्या काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न पण टाका, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार आहे. आता या संस्थेच्या माध्यमातून S C, S T, O B C, S B C, N T, V J N T, त्यानंतर E W S, S C B C ओपनच्या विद्यार्थ्यांना ही संधी मिळणार आहे. समांतर आरक्षणामध्ये महिला, दिव्यांग आणि अनाथ या कॅटेगरीच्या उमेदवारांना सुद्धा ही संधी मिळणार आहे. सो फॉर्म भरताना काळजी घ्या, याच्यावरचा व्हिडिओ मी तुम्हाला देतो फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर फॉर्म भरा. पण आता माहिती आजच्या व्हिडिओमध्ये करून घेऊया. एखाद्या विद्यार्थ्याने यापूर्वी एखाद्या एक्झामसाठी या संस्थेच्या माध्यमातून स्कॉलरशिपचा लाभ घेतला असेल तर त्या विद्यार्थ्याला परत स्कॉलरशिपचा लाभ घेता येईल का? परत घेत असताना दोन कंडिशन त्यांनी टाकल्या. जर परीक्षा सेम असेल, फॉर एक्झाम्पल त्यांनी पहिल्यांदा एम पी एस सीला एम पी एस सीचा एम पी एस सी संदर्भात स्कॉलरशिप घेतली होती, आता त्याला परत दुसऱ्यांदा घ्यायची आहे. सपोज ही दोन हजार तेवीसला घेतली होती, मग दोन हजार चोवीसला दोन कंडिशन, त्याला दोन हजार चोवीसला सेम एक्झामला घ्यायची असेल किंवा कंडिशन दुसरी त्याला बँकिंग एक्झामला घ्यायची, म्हणजे एक्झाम चेंज करून घ्यायची असेल तर घेता येईल का, असा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. तर याचं डायरेक्ट डायरेक्ट उत्तर द्यायचं म्हटलं तर ज्या विद्यार्थ्यांनी हा लाभ घेतला त्यांना परत लाभ घेता येत नाही. तो कसा असू कसाही असू तो लाभ घेता येत नाही. त्या संदर्भात तुम्हाला मी डिटेल सांगतो, विथ प्रूफ दाखवतो तुम्हाला मी. बिफोर that, तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला जर या सगळ्या योजनांची अपडेट पाहिजे असेल तर लगेच खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्यावर जाऊन तुमची माहिती दोन मिनिटाची माहिती लगेच भरून टाका, तुमच्यापर्यंत आमची टीम पूर्ण अपडेट पोहोचवणार आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. चला तर मग फॉर्म भरत असताना मी जेव्हा दाखवलं की मी गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे आणि फॉर्म भरतो, व्हॅलिडेट करायला गेलो मी की लगेच मला ऑप्शन येतोय की government employee can not apply. हा एक मुद्दा लक्षात घ्या, गव्हर्नमेंट एम्प्लॉई इथे फॉर्म भरू शकत नाही, फायदा घेऊ शकत नाही. दुसरा, आता एका विद्यार्थ्याने मला पाठवलंय आधार कार्ड, त्यांनी काय केलं पाठीमागे म्हणजे दोन हजार तेवीसला मेन्ससाठी मेन्ससाठी पंधरा हजाराची स्कॉलरशिप घेतली होती, याचा फायदा घेतला होता. तो विद्यार्थी परत फॉर्म भरत गेला, त्याने जेव्हा इथे आधार कार्ड नंबर टाकला, सगळं भरत गेला, व्हॅलिडेट करायला गेला, तेव्हा त्यांनी आधार कार्डच्या खाली त्यांना एक मेसेज दिला, you have already taken benefits of Sarathi scheme. म्हणजे तुम्ही ऑलरेडी सारथी स्कीम, सारथीच्या मधून त्यांनी फॉर्म भरला, त्यांनी ऑलरेडी घेतलाय तो बेनिफिट, सो परत मिळणार नाही. म्हणजे एकदा जर तुम्ही बेनिफिट घेतला असेल तर तो बेनिफिट तुम्हाला परत भविष्यात सेम एक्झामसाठी किंवा वेगळ्या एक्झामसाठी परत घेता येत नाही.
सो याचं उत्तर मी तुम्हाला दिलंय. अजूनही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. याची अपडेट तुम्हाला सगळी पाहिजे असेल तर गुगल फॉर्म खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये लगेच जा, लगेच जा, ते जा आणि तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. सगळी अपडेट तुमच्यापर्यंत आमची टीम नक्की पोहोचवेल. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. अजूनही काही प्रश्न तुमच्या मनात असतील कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सगळ्या गोष्टींची अपडेट म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.